नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, कारण आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात, मग वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, नकारात्मक शक्ती असतील, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही जरी पैसा आला किंवा लक्ष्मी आली तर ती आपल्या घरामध्ये टिकत नाही. किंवा कधी कधी बघा, तुम्ही लाख लाख रुपये पगार कमवत असता, पण महिना संपेपर्यंत तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा शिल्लक राहत नाही. आणि अशा प्रकारची परिस्थिती जर तुमच्यासोबत होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर प्रगती जी आहे तर ती थांबून राहिली असेल, प्रगती होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, तर त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये पैसे ठेवतो तर त्या कपाटामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही सर्व पैशांच्या अडचणी आहेत तर त्या सर्व नष्ट होतील. तर हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. कोणताही उपाय करत असताना आपण तो पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केला तर त्या उपायाचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. आता तुम्ही ज्या ठिकाणी पैसे कमवत आहात, मग तो तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमची नोकरी असेल, तर समजा तुमचा व्यवसाय जर व्यवस्थितपणे चालत नसेल, व्यवसाय तुमचा किंवा बिझनेस तुमचा बंद पडलेला असेल आणि तुमच्या नोकरीमध्ये जर तुम्हाला इन्क्रीमेंट मिळत नसेल, प्रमोशन मिळत नसेल, तर त्याच्या मागे बरीचशी कारणं असतात. जसं की तुम्हाला मी सांगितलं, आपल्या घरामध्ये जर कुठल्याही प्रकारचे वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा आपल्याकडनं कळत न कळत काही जर चुका झालेल्या असतील, आपण जर काही उपाय करत असतो किंवा ज्या वेळेला आपण सेवा करत असतो तर त्यावेळेला आपल्याकडनं ज्या काही चुका होत असतात तर त्यामुळे त्या उपायांचा किंवा त्या सेवेचा आपल्याला फायदा होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात तर त्या दोषांचा परिणाम सुद्धा आपल्या व्यवसायावरती किंवा आपल्या नोकरीवरती होत असतो. म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा येत असतो तर तो पैसा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये टिकत नाही, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातनं हा जो पैसा आहे तर तो बाहेर पडत असतो. आता तुमच्या घरामध्ये जे काही पैसे येत असतात तर ते पैसे माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्येच आपल्या घरामध्ये येत असतात. आता हे जे पैसे आहेत तर ते आपण कुठेही आपल्या घरामध्ये उघड्यावरती ठेवलेले असतात. कधी कुठे 1 रुपया पडलेला असतो, कधी कुठे 2 रुपये पडलेले असतात, कधी कुठे कुठे नोटा पडलेल्या असतात. तर अशा वेळेला काय होतं तर माता लक्ष्मीचा तो एक प्रकारे अपमान होत असतो. आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे आणि ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचा अपमान होतो तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे तर ती त्या घरातनं काढता पाय घेत असते. आता ज्या वेळेला बघा बऱ्याच ठिकाणी आपण बघत असतो की आपण आपल्या अंगावरती सोनं घातलेलं असतं, तर अशा वेळेला आपण काय करतो, झोपायच्या वेळेला आपण आपल्या गळ्यातलं जे मंगळसूत्र आहे तर ते काढून ठेवतो किंवा अंगठ्या असतात, रिंग्ज असतात, तर ते आपण आपल्या उशाखाली किंवा गादीवरती आपण काढून ठेवत असतो. तर अशा वेळेला काय होतं, तर माता लक्ष्मीचा अपमान होत असतो आणि माता लक्ष्मी या गोष्टींमुळे आपल्या घरातनं काढता पाय घेत असते. कुठेतरी तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेला असाल किंवा सणाच्या दिवशी तुम्ही जर हे सोन्याचे दागिने तुमच्या अंगावरती घातलेले असतील आणि संध्याकाळी झाल्यानंतर तुम्ही जर तुमच्या अंगावरचं सोनं म्हणजे जे आहे तर ते काढून ठेवत असाल किंवा मंगळसूत्र जे आहे तर ते तुम्ही घातलं असेल आणि ते तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जर तुमच्या अंगावरनं काढून ठेवत असाल तर ते काढल्यानंतर लक्ष्मीला आपण आपल्या घरातनं बाहेर काढल्यासारखं होत असतं. तर त्यामुळे अशा ज्या काही बारीक सारीक चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. तर बघा, तुमच्या अंगावरती जे काही तुम्ही सोनं घालत असता तर ते संध्याकाळच्या वेळेला आपल्याला चुकून सुद्धा काढायचं नसतं आणि ज्या वेळेला तुम्ही तुमच्या अंगावरचे सोन्याचे दागिने काढत असता तर ते तुम्हाला तुमच्या त्या आहे त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने काढून ठेवायचे असतात. कुठेही आपण काढून ठेवत असतो तर अशा पद्धतीच्या या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या असतात. तर बघा, आपल्याला आता उपाय काय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण आपलं सोनं ठेवतो, चांदी ठेवतो, पैसे ठेवतो, म्हणजे दागदागिने ठेवतो, तर आपल्या या पैशाच्या आणि दागिन्यांच्या कपाटामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कोणत्याही महिन्यातील बुधवारी करू शकता. फक्त ज्या वेळेला तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असतील तर त्यावेळेला फक्त तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता मार्गशीर्ष महिना हा चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर तुम्हाला उपाय करायला हा वेळ मिळाला नाही तर मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारी किंवा बुधवारी हा उपाय करू शकता. तर तुम्हाला या उपायासाठी दोन वस्तू लागणार आहेत. ते म्हणजे पहिलं तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही तांब्याचा किंवा पितळेचा ग्लास घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर तांब्या असेल तर तो घेतला तरीही चालेल. आता त्यानंतर तुम्ही 1 लिटरचा जर तुमच्याकडे तांब्या असेल किंवा तुमच्याकडे एक छोटा ग्लास असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दुसरी गोष्ट एक त्यासाठी घ्यायची आहे. आता तुम्हाला काय घ्यायचं आहे तर आपल्याला काळ्या रंगाची हळद घ्यायची आहे. आपण जी भाजीसाठी वापरतो, पूजेसाठी वापरतो तर ती पिवळ्या रंगाची हळद असते. तर आपल्याला काळ्या रंगाची हळद या उपायासाठी दुसरी गोष्ट लागणार आहे. तर आता ही जी हळद आहे तर ती तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये मिळेल किंवा आयुर्वेदिक ज्या ठिकाणी दुकान असतं आयुर्वेदिक वस्तूंचं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही हळद मिळेल. तर तुम्हाला ही जी हळद आहे तर ती फोडली तरी सुद्धा ती आतून सुद्धा काळ्या रंगाचीच हळद असते. तर अशी काळ्या रंगाची हळद जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आता हळद कशी घ्यायची आहे तर आपल्याला हळदीची पावडर नाही घ्यायची, तर आपण हळकुंड जे आहे तर ते घ्यायचं आहे. काळ्या रंगाचा हळकुंड आपल्याला आणायचा आहे. तर हे हळकुंड आपल्याला संपूर्ण त्या भांड्यामध्ये भरायचं आहे. तुम्ही ग्लास घेतला असेल तांब्याचा, पितळेचा तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरायचा आहे. जर तुम्ही तांब्या घेतला असेल तर ते सुद्धा आपल्याला संपूर्ण भरायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण हळकुंडाने हे जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे तर ते भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता या भांड्यामध्ये म्हणजे या हळकुंडावरती तुम्हाला एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. आता सोन्याचा दागिना तुम्ही कुठलाही ठेवू शकता, छोटा मोठा, तुमच्याकडे जो काही असेल तर तो सोन्याचा दागिना तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कापड घ्यायचं आहे, पिवळ्या रंगाचं तुम्हाला एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे, नवीन कोरं शक्यतो घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर या भांड्यावरती किंवा जे काही तुम्ही भांडं घेतलेलं आहे हळकुंड त्यामध्ये भरायचं आहे, सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. त्यानंतर हे जे पिवळ्या रंगाचं जे कापड आहे तर ते तुम्हाला त्यावरती बांधायचं आहे आणि गुरुवारी आपल्याला ते माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी जर पूजा करत असाल तर त्याच्या समोर तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. जर तुम्ही पूजा करत नसाल तर मग तुमच्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याच्या समोर तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर तो तांब्या किंवा ते जे भांडं आहे तर ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या कपाटामध्ये ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे दागदागिने ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो तांब्या आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने ज्यावेळेला तुम्ही हा उपाय कराल तर तुमच्या घरामध्ये कुठून ना कुठून तरी पैसा यायला सुरुवात होईल आणि तुमच्या जे काही पैशाचे जे मार्ग आहे तर ते सर्व मोकळे होतील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकेल आणि तुमच्या घरात लक्ष्मी जी आहे तर ती कधीही काढता पाय घेणार नाही. आलेली लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्ही बिझनेस करत असाल तर तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करत आहात तर त्या नोकरीमध्ये तुम्हाला पगारवाढ मिळेल, म्हणजे तुम्हाला इन्क्रीमेंट मिळेल, प्रमोशन मिळेल. त्याचबरोबर तुम्ही जर बिझनेस करत असाल तर तो बिझनेस सुद्धा तुमचा चांगला चालायला लागेल आणि तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीने जसं तुम्हाला हवं तसं प्रॉफिट मिळायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ज्या वेळेला तुम्ही हा उपाय कराल तर त्यावेळेला तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुमच्या ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत तर त्या ज्या वेळेला कमी व्हायला लागतील किंवा संपतील तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, हा तांब्या काढून घ्यायचा आहे आणि त्यातली तुम्हाला ती जी वस्तू आहे सोन्याची ती पण तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि यातलं सर्व साहित्य वगैरे सर्व तुम्हाला काढून घ्यायचं आहे. हळकुंड तुम्हाला काढून घ्यायचं आहे, हळकुंड तुम्हाला विसर्जित करायचं आहे आणि तांब्या तुम्ही तुमच्या घरामध्ये पुन्हा एकदा यूज करू शकता आणि दागिना तुम्हाला तुमच्या घरामध्ये परत ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील.
तर तुम्हाला बघा, तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपला गुरुग्रह यामुळे मजबूत होत असतो आणि गुरुग्रह जर आपला मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल तर आपल्या ज्या काही सर्व पैशाच्या अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होत असतात आणि आपल्या घरातले सर्व दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती या सुद्धा आपल्या पूर्णपणे नष्ट होत असतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच चांगला असा 100% अनुभव येईल. तर हा उपाय केल्यानंतर ज्या वेळेला तुमचं जर पिरियड्स असतील किंवा तुमचं जर सूतक असेल तर त्यावेळेला तुम्हाला या तांब्याला तुमचा हात लागणार नाही किंवा स्पर्श होणार नाही याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि तुमचे पिरियड्स वगैरे झाल्यानंतर तुम्हाला गोमूत्र तुमच्या घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे आणि मग तुम्ही त्या भांड्याला हात लावू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.